रावेर लोकसभा निवडणुकीत मोठा ट्विस्ट, एकनाथ खडसे यांची तातडीने पत्रकार परिषद घेऊन मोठी घोषणा. लोकसभा निवडणुकीच्या तारखा उद्या जाहीर केल्या जाणार आहेत, मात्र त्यापूर्वीच राजकीय पक्षांनी उमेदवार घोषित केले आहेत. भाजपनेही महाराष्ट्रातील वीस जागांसाठीचे उमेदवार घोषित केले आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघातून रक्षा खडसे यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली आहे. रक्षा खडसे यांची रावेरमधील ही तिसरी टर्म असणार आहे. या मतदारसंघातून राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे इच्छुक होते, त्यामुळे या मतदारसंघात सुनेविरोधात सासरा असा सामना रंगणार असल्याचं चित्र होतं. मात्र रक्षा खडसे यांची उमेदवारी घोषित होताच एकनाथ खडसे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन मोठी घोषणा केली. त्यामुळे रावेरच्या राजकारणात मोठा ट्विस्ट आलेला आहे. आमदार एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद घेऊन मोठी घोषणा केली. रावेर लोकसभा मतदारसंघात मी किंवा रोहिणी खडसे निवडणूक लढणार नाही. रावेर हा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीचा आहे. या मतदारसंघातून निवडणूक लढण्यास राष्ट्रवादीतील सहा ते सात जण इच्छुक आहेत, पण मी माझ्या तब्येतीमुळे निवडणूक लढणार नाही असं एकनाथ खडसे यांनी जाहीर केलं आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातून लढण्यास इच्छुक असल्याचं काल परवापर्यंत सांगणाऱ्या नाथाभाऊंनी अचानक युटर्न घेतल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
मुळामध्ये रावेरमध्ये खडसे विरुद्ध खडसे ही लढाई होणार नाही. रोहिणीताई खडसे किंवा मी मी तर माझ्या प्रकृतीच्या कारणासाठी फार पूर्वीपासूनच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच निवडणुका लढवू अशा स्वरूपाचं एक धोरण घेतलं होतं. मला डॉक्टरांनी अजून या संदर्भातली परवानगी दिलेली नाही, त्यामुळे मी रावेर मतदारसंघामध्ये उमेदवारी करू इच्छित नाही. रोहिणीताई या ठिकाणी उमेदवार म्हणून त्यांनी कधीही विचार केला नव्हता. त्यांनी निव्वळ ल- विधानसभा लढवायची या हेतूनेच गेले चार पाच वर्षापासून काम करता आहे. त्यामुळे रोहिणीताईसुद्धा रावेर वदा लोकसभा क्षेत्राच्या उमेदवार नाही.
पण तुमच्याकडून कुठला कॅन्डिडेट असणार आहे? कारण की ती जागा राष्ट्रवादीला जाणार आहे, तर त्या कॅन्डिडेटसाठी तुम्ही काम करणार?
रावेरची जागा ही राष्ट्रवादीला आहे आणि राष्ट्रवादीकडून सात आठ उमेदवार इच्छुक आहेत. त्या उमेदवारांचा आज माननीय शरद पवार साहेबांसोबत बैठकी झाली, प्रत्येकाला त्या संदर्भातली माहिती घेण्यात आली आणि या सात आठ उमेदवारांपैकी काही उमेदवारांची छाननी करण्यात आली. त्या छाननीपैकी आता काही जे उमेदवार आहे त्यामधून प्रत्यक्ष उमेदवाराची निवड बहुतांशी उद्या होईल असं मला वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.